नमस्कार बहिणीनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओवर आणि मी तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजना eKYC बद्दल. ठीक आहे बहिणीनो, आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे आणि शासनाने एक तारीख दिलेली आहे 18 नोव्हेंबर. 18 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही KYC करू शकता. ठीक आहे बहिणीनो, पण बऱ्याच तांत्रिक अडचणी येत आहे, OTP येत नाही, त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच 15 ते 20% महिला अशा आहेत ज्यांची eKYC अजूनही झालेली नाहीये, ज्यांचे वडील वारले, पती वारले त्यांची सुद्धा, आणि ज्यांचे वडील पती असून पण काही बहिणींनी eKYC केलेली नाही, त्यांना OTPचा त्रास व्हायचा, त्यांचं नाव यादीत नाही, असा प्रॉब्लेम येत असल्यामुळे त्यांनी eKYC केली नाही. आणि आता हे जे लास्टचे 5-6 दिवस राहिलेले आहेत तेव्हा ते जागे झालेले आहेत आणि तेव्हा ते eKYC करत आहेत. तर त्यांना हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर ज्या बहिणींचे वडील आहेत, पती आहेत, त्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. कळते बहिणीनो, नंतर तुम्हाला करता येणार नाही. आणि तुम्हाला माहित असेल तर आता थोडा सर्व्हरमध्ये पण प्रॉब्लेम चालू आहे आणि हा प्रॉब्लेम आता चालू राहणार आहे का भरपूर बहिणी एकत्र येतात या लिंकवर KYC करण्यासाठी. कळते बहिणीनो, त्यामुळे या लिंकवर तुम्हाला असा प्रॉब्लेम येतोय, OTP येत नाही, असा भरपूर अडचणी येत आहे. पण बहिणीनो, एक मोठी अपडेट आलेली आहे. बऱ्याच बहिणींचा हा प्रश्न आहे, ज्यांचे वडील नाही, पती नाही, त्यांनी KYC कशी करायची? तर बहिणीनो, अजून शासनाने याबद्दल काही अपडेट दिलेला नाही. तर बहिणीनो, शासनाने एक तारीख दिली होती 18 नोव्हेंबर, त्यापर्यंत तुम्ही KYC करू शकता. पण बहिणीनो ज्यांचे वडील वारले, पती वारले, त्यांनी KYC कशी करायची? त्यांनी तिथं कोणाचं आधार कार्ड टाकायचं? बहिणीनो, तुम्ही अजून तुम्ही जेव्हा सायबर कॅफेमध्ये जाता, अजून तुम्ही दुसरीकडे eKYC करायला जाता, तर बहिणीनो तिथं तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही तुमच्या नातेवाईकांचा आधार कार्ड टाका आणि eKYC successfully submit करा. तर बहिणीनो, eKYC successfully submit तर होईल, पण जेव्हा त्याची पडताळणी होईल तेव्हा बहिणीनो तुमचा हा जो फॉर्म आहे eKYCचा तो रद्द करण्यात येईल. अजून शासनाने याबद्दल काही अपडेट दिलेलं नाहीये की तुम्ही तुमच्या नातेवाईकांचा आधार कार्ड वापरू शकता का, असं अपडेट आलेलं नाही बहिणीनो. आणि सर्वात मोठी अपडेट हीच आहे बहिणीनो, ही जी 18 तारीख आहे eKYC करण्यासाठी, ही 18 तारीख नाही, ही तुम्हाला मुदतवाढ भेटणार आहे, अशी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे बहिणीनो. तुम्हाला मुदतवाढ भेटू शकते, कळते बहिणीनो, eKYC साठी. तर बहिणीनो काळजी करू नका. आणि का भेटू शकते, कारण बहिणीनो या वेबसाईटवर अजून फॉर्म भरले जात नाहीये, खूप कमी फॉर्म भरले जात आहे या वेबसाईटवर, कारण तांत्रिक अडचणी येत आहे, त्यामुळं बहिणींना eKYC करता येत नाही. कळतंय बहिणीनो? बहिणीनो, सरकारला हेच विनंती आहे की ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांना eKYC करताना काही नवीन ऑप्शन द्यावा, किंवा त्यांना कोणत्याही त्यांना असं सांगा की तुम्ही या या नातेवाईकांचा आधार कार्ड सबमिट करू शकता जर तुमचे वडील नाहीये, पती नाहीये. बहिणीनो, असा एखादा पर्याय द्यावा वेबसाईटवर की या बहिणींची KYC होऊन जाईल लवकरात लवकर. ठीक आहे बहिणीनो. आता बहिणीनो, बऱ्याच बहिणीचा प्रश्न असेल की 18 नोव्हेंबर नंतर eKYC होणार नाही तर काय करायचं? तर बहिणीनो, ऑफिशियल माहिती आलेली आहे बहिणीनो, लाडकी बहीण योजनेची eKYC जी लास्ट तारीख 18 तारीख होती तर तिला वाढवण्यात येऊ शकते. हे एक अशी एक मोठे अपडेट आलेले आहे आणि याच्या मागे एक कारण पण आहे बहिणींनो, ही तारीख का वाढवण्यात येऊ शकते याच्या मागे एक कारण पण आहे, ते मी तुम्हाला सांगतो. बहिणींनो, तारीख का वाढवण्यात येऊ शकते कारण अतिवृष्टी दुष्काळ. जसं तुम्ही मला माहित असेल तर बहिणींनो, मराठवाडा, विदर्भ आहे त्या भागात शेतकऱ्यांना पण eKYC करणे गरजेचं आहे आणि तिथं अतिवृष्टी दुष्काळ पडल्यामुळं सरकारने हे निवेदन केलेलं आहे. तर बहिणींनो, 13 पेक्षा जास्त जिल्हे असे आहेत तिथं अतिवृष्टी दुष्काळ पडला आहे. तर असं नाही बहिणींनो की फक्त या 13 जिल्ह्यामध्येच मुदतवाढ देण्यात येईल असं नाहीये, सगळ्यांना ही मुदतवाढ भेटणार आहे की असं नाही की फक्त या 13 जिल्ह्यामध्येच मुदतवाढ होईल असं नाहीये. ठीक आहे बहिणींनो, ही एक ऑफिशियल अपडेट आहे आणि बहुतेक 99% बहिणींनो सरकारला मुदतवाढ द्यावीच लागणार आहे, कारण या भागामध्ये अतिवृष्टी दुष्काळ पडलेला आहे. त्यामुळे बहिणींनो यांना जर ते मुदतवाढ देतील तर बहिणींनो सरकार पूर्ण महाराष्ट्राला पण मुदतवाढ देऊ शकते. असं 12-13 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी दुष्काळ पडला आहे तर असं नाही की या 12-13 जिल्ह्यामध्येच मुदतवाढ देणार आहे. ठीक आहे बहिणींनो. आणि बहिणींनो, पण आपला प्रश्न हा नाही, आपला प्रश्न हाच आहे की हा दुसरा OTPचं काय करायचं, म्हणजेच ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांनी कोणाचा OTP, त्यांनी कोणाचा आधार कार्ड टाकायचा आणि eKYC करायची, हा आपला प्रश्न आहे. ठीक आहे बहिणींनो, तसेच आपण सरकारला ही पण मागणी करूया की मुदतवाढ नाही दिली तरी चालेल, पण ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्यांच्याबद्दल काही ना काही निर्णय घ्यावा. अजून बहिणींनो वेळ आहे, 6 ते 7 दिवस आहे, पण सरकारला आपण हेच विनंती करूया की तुम्ही या बहिणींचा विचार करावा आणि यांना एक लवकरात लवकर या 1-2 दिवसातच यांना एक नवीन ऑप्शन द्यावा, त्यामुळे ते eKYC करायला त्यांना होईल. कळतंय बहिणींनो? या तर मुदतवाढ द्या, या तर या बहिणींना काही ना काही नवीन ऑप्शन द्या eKYC करण्यासाठी. कळतंय? तर बहिणींनो, आपण ही सरकारकडे मागणी केलेली आहे आणि तसेच आपले महिला मंत्री म्हणजे आदिती तटकरे यांना सुद्धा मागणी आहे आणि आपले भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे यांनी तर सांगितलं होतं की कोणती बहीण वंचित राहणार नाही, ही लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या चालू राहणार आहे. तर बहिणींना याबद्दल चिंता वाटायला लागलेली आहे भाऊसाहेब आणि बहिणींना त्रास होतो eKYC करण्यासाठी, तर सगळ्या बहिणींचा विचार करावा हीच माझी विनंती आहे. तसेच भरपूर बहिणींची KYC झालेली आहे, तर बहिणींनो असं नाहीये अजून या KYC ची पडताळणी झालेली नाहीये, ही एक ऑफिशियल अपडेट सुद्धा आलेली आहे. 85% महिन्याची KYC झालेली आहे पण त्यांची अजून पडताळणी झालेली नाहीये. तर बहिणींनो, हा जो काय नोव्हेंबरचा डिसेंबरचा जो काय तुम्हाला हप्ता आहे तो eKYC पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे. ठीक आहे बहिणींनो, हा जो 17वा हप्ता आहे तो सरकारला पण आपण हीच मागणी करत आहोत की निवडणुका लागण्याच्या आधी बहिणींच्या खात्यात जमा करावा. ठीक आहे बहिणींनो, याबद्दल ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्यांनी दुसरा ऑप्शन काय आहे, तर याबद्दल ऑप्शन येणारच आहे. सरकारला याबद्दल निर्णय घ्यावाच लागणार आहे, कारण बहिणींनो या बहिणी वंचित नाही राहणार आणि सरकार प्रयत्न करत आहे पण सरकार का अपडेट देत नाही याची अजून अपडेट आलेली नाहीये. पण बहिणींनो तुम्हाला मुदतवाढ भेटेल अशी एक ऑफिशियल अपडेट आलेली आहे. ठीक आहे बहिणींनो, तसेच तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरला असेल, तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह ठरला असेल तर बहिणींनो व्हिडिओला लाईक करायचा, व्हिडिओला शेअर करायचे. तसेच अशाच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणींनो.